चमचमीत अळकुटाची भाजी करण्यासाठी अळकूट स्वच्छ धुवून उकडून घेऊन वरचं साल काढून त्याची बारीक कापं करून घ्यायचे. तेल तापल्यावर जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिंग, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो एकजीव झाल्यावर हळद, लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला घालून परतून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. मसाले शिजल्यावर त्यात थोडंसं पाणी घालून पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. उकडलेल्या अळकुडाचे कापं घालून त्यात पाणी घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढायची. चवीनुसार मीठ, भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप आणि चिंचेचा कोळ घालून घेऊया. चिंचेचा कोळ नसल्यास तुम्ही कोकम किंवा कोकम आगळाचा वापरसुद्धा करू शकता. झाकण ठेवून एक उकळी काढल्यावर वर बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून ही चमचमीत अळकुडाची भाजी खायला तयार. अशा आणखीन युनिक आणि इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी आमचं चॅनल पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.